पोह्यांचा नाश्ता कॉमन आहे, पण तो जर न बनवणाऱ्या व्यक्तीने केला तर तो खूपच स्पेशल होतो. तर आज आमच्या घरी असंच काहीतरी झालेलं आहे. आज आमचे शूरवीर म्हणजे माझा मुलगा बरं का, अचानक बोलला, आई मी पोहे बनवतो. म्हणूनच आजचे हे पोहे माझ्यासाठी खूपच स्पेशल आहेत बरं का. आता तुम्ही म्हणाल मुलाने पोहे बनवले तर त्यात एवढं आश्चर्य काय? तर असे आहे माझ्या कार्ट्याला म्हणजे माझ्या मुलाला पोहे सोडून 7 दिवसांचा रोज वेगवेगळा नाश्ता लागतो आणि आज तो स्वतः पोहे बनवत आहे. हे ऐकून मला जरी आश्चर्यच वाटले की जणू सूर्य पश्चिमेला उगवला नाही का. तर चला बघूयात हे अटीतटीचे पोहे माझ्या मुलाने कसे बनवले आहेत ते. चला तर सुरुवात करूया. पहा, इथे त्याने बटाटा कांदा कापून घेतलेला आहे, एक बटाटा, 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, कढीपत्ता आणि शेंगदाणे आणि बारीक चिरून घेतलेली मिरची. इथं मी त्याला सर्व साहित्य चिरून दिलेलं आहे, त्यांनी फोडणी मारलेली आहे. पाहू शकता आता इथे त्यांनी सामान सांगितले आहे, म्हणजे तो दाखवत आहे पण मी सांगत आहे. तर पोह्यांसाठी लागतं ते काय, आपली जिरी, मोहरी, हळद आणि मीठ, बस एवढंच. मुलगा मोठा आहे, नाहीतर तुम्हाला वाटेल की तो छोटा आहे, पण तो मोठा आहे, 20 वर्षाचा आहे, पण तो आज पोहे बनवतोय, एकदम मस्त झालेले आहेत पोहे. तर नक्की तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, अजिबात स्किप करू नका. आता त्याने पोहे धुवून घेतलेले आहेत. धुवून जास्त धुवायचे नाहीत पोहे, फक्त आपल्याला एकाच पाण्याने पोहे धुवायचे आहेत. एका पाण्यानेच पोहे धुतले ना की आपले पोहे एकदम छान सुटसुटीत होतात आणि ते अजिबात चिकट होत नाहीत. तर इथे पोहे मी त्याला धुवून दिलेले आहेत. आता तो फोडणी घालत आहे. तर इथे गॅस पेटवून घेतला, त्याच्यानंतर आपण आता फोडणी घालायची आहे. तर तो स्वतःच पोहे बनवलेत त्यांनी आणि झालेत पण खूप सुंदर आणि अगदी छान आणि सुटसुटीत झालेत बरं का हे पोहे. तर आपण घरी नसेल तर कधीतरी मुलांनी स्वतःच्या हाताने काहीतरी बनवून खावं, ह्यासाठी चांगलंच आहे. मुलं शिकलेली काही वायाला जात नाहीत, जेवण असो किंवा काही असो, शिकलेलं कोणतंच काम वायाला जात नाही. तर सुरुवातीला त्याने शेंगदाणे असे लालसर मस्त तळून घेतले, त्याच्यानंतर फोडणी घालून घेतले. थोडंसं फोडणी त्याची थोडीशी करपली पण ठीक आहे, चालतं. त्याने जिरं घातलं, मोहरी घातली, त्याच्यानंतर त्याने मिरच्या घातल्या आणि पुढे मग त्याने कांदा घातला. हे सर्व त्यांना मी सांगितलं की बारीक गॅसवरच कर, नाहीतर तुझी पुढचंसुद्धा करपेल. नंतर त्याने ह्याच्यामध्ये बटाटा घातले, काय कारण की साहेबांना पोह्यामध्ये बटाटा आवडतो. नंतर पुढे त्याने चवीनुसार थोडंसं मीठ टाकले, कांद्या बटाट्याला लागेल एवढं, आणि हे छान असं परतून घेतले आणि बारीक गॅसवर ह्याच्यावर त्याने झाकून ठेवलेले आहे. त्याने बऱ्याच वेळा पोहे बनवलेले आहेत, पण आज तो बऱ्याच दिवसांनी पोहे बनवतोय म्हणून मला जरा बरं वाटतंय.
तर इथे पाहू शकता बटाटा शिजला आहे, तो तुम्हाला पुढे दाखवेलच. आणि त्याने बनवलेले पोहे खरंच खूप छान होतात आणि एकदम सुटसुटीत होतात, मस्त होतात. पुढे त्याने हळद टाकलेली आहे. पहा, आपल्या बायकांचे पण पोहे असे होत नाहीत असे ह्या माझ्या मुलाचे पोहे झालेत बरं का. आता पुढे त्याने पोह्यांमध्ये जे शेंगदाणे टाकले होते ते मिक्स करून घेतले, पोहे जरा सुटसुटीत करून घेतले, तो दाखवतोय बघा. आता ते पोहे तो घालून घेतोय. आता हे घालून तो छान असं परतून घेणार आहे. तर बऱ्याच वेळा आपण बायका घरी नसतो, पण मुलं मोठी पाहिजेत, मी लहान मुलांसाठी नाही बोलत. आता इथे मुलगा माझा मोठा आहे, तो असा नाश्ता बनवून स्वतःचा खाऊ शकतो. जर आपण कधी घरात नसेल तर आपली मुलं जर हाताने बनवून खात असतील, बाहेरचं खाण्यापेक्षा काहीतरी त्यांना आलंच पाहिजे ना, म्हणून मी थोडंफार त्याला शिकवलं आहे किंवा त्यांनी माझं बघून बघून तो असा शिकलेला आहे. पण खरंच तो पोहे खायला खूप कंटाळा करतो, पण असं कधीतरी तो पोहे बनवतो, म्हणून म्हणलं तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करावी. आता त्याने पुन्हा पोह्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि परतून घेतलेलं आहे आणि पुढे तो पोह्यांवर थोडा वेळ झाकण ठेवणार आहे. तर तुम्हाला माझ्या मुलाची रेसिपी आवडली असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. पुढे त्याने थोडंसं लिंबू पिळलेलं आहे, खातानाही पिळतो पण आपण पोह्यामध्ये पण लिंबू पिळून पहा. तुम्हाला साखर टाकायची असेल तर टाकू शकता, नसेल टाकायची तर नका टाकू. साखरेने पण पोहे खूप सुंदर होतात. आता हे व्यवस्थित हलवून घेतले, पुन्हा थोडा वेळ झाकण ठेवून रेडी झालेत. तेच सांगतोय तो तुम्हाला. आता इथे माझे पोहे रेडी झालेत. आता आपण हे वाढून घेणार आहोत. शेवटी आता आपली कोथिंबीर, कोथिंबीरशिवाय पोह्यांना चव नाही बरं का, कोथिंबीर तर पाहिजेच. थोडीफार होती ती टाकली, जास्त नव्हती कोथिंबीर पण टाकली पोह्यांमध्ये. चला तर आज आमच्या मुलाने केलेले हे सुटसुटीत असे छान पोहे तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडले असतील तर नक्कीच लाईक करा. आणि हो, आपली मुलं जर मोठी असतील तर काहीतरी त्यांना थोडंफार तरी त्यांच्यापुरतं खायासाठी यावं असं त्यांना तरी सक्षम करून ठेवा, म्हणजे कमीत कमी नाश्ता तरी ते स्वतःच्या हाताने बनवू शकतील. जास्त नाही पण आपण जेव्हा कधी घरी नसतो तर मुलं आपली बाहेरचं खाण्यापेक्षा काहीतरी घरचं नक्कीच बनवून खावेत, यासाठी थोडंफार काय व्हायलाच पाहिजे. तिथे मुलगी असो किंवा मुलगा असो, दोघांनाही यायलाच पाहिजे. तर बघा छान असे त्यांनी प्लेट सजवून घेतलेले आहे, लिंबू पिळून घेतलं आणि या मग मस्त सुटसुटीत गरमागरम पोहे खायला. चला तर मग भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.